जय भीम सगळ्यांना. अ, आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा एवढाच आहे की माझी जी इंस्टा I D होती एक, त्याच्यावर अ, साडेतीन लाख काही फॉलोवर होते, तर ती I D हॅकरने हॅक केली. ती I D एक त्यांची टीम बनवून सकाळपासून मला मेसेज वगैरे सगळे चालू होते त्या लोकांचे. माझी I D hack केली त्या लोकांनी. आता ती I D दिसत नाही आहे. ती I D तुमच्या लोकांना माहीतच असेल, शीतल इंगळे म्हणून होती, टू थ्री झिरो सिक्स. कारण मी खूप मेहनत केली होती त्या आय डीला, खूप म्हणजे खूप, आणि ती I D hack झालेली आहे आता. तर मी नवीन I D चालू केलेली आहे शीतल इंगळे त्याच नेमने. तर प्लीज होता होईल तेवढं त्या आय डीला फॉलो करा. वाईट फक्त एवढ्याच गोष्टीचं वाटतंय, ठीक आहे I D आहे, मी दुसरी I D open करन. मी भरपूर लोकांच्या शिव्या खाल्ल्यात, घाण घाणेरडे कमेंट, शिव्या आणि खूप घाणेरडे प्रकारचे त्या लोकांचं मी टॉर्चर सहन केलेलं आहे आणि तीच I D माझी हॅक झाली पूर्णपणे. तर मला सहन होत नाही आहे. नव्याने सुरुवात करते मी. माझी I D आहे Sheetal Ingale two three zero six, same आहे. होता वेळ थोडा सपोर्ट करा आय डीला. नव्याने परत सुरुवात करते, कारण आता इंस्टाग्रामला ज्या ज्या लोकांनी माझ्या म्हणजे माझ्या वॉ वॉईसवरती रील बनवली होती, त्या वॉईसमध्ये माझं नावसुद्धा दिसत नाही किंवा माझी आय डीसुद्धा दिसत नाही आहे. म्हणजे पूर्णपणेच एक बोलतात ना, पूर्णपणे इंस्टाग्रामवरून गायब केली गेली माझी I D. काहीच राहिलं नाही आता ते. म्हणजे माझी एवढी मेहनत, मी एक दीड दोन वर्षापासून एवढी मेहनत करते, सगळं संपलं सगळं. म्हणजे I D पूर्णपणे हॅक केली. सर्चसुद्धा मारलं तर I D दिसत नाही आहे माझी. जाऊ दे, मी काही कमवल परत, पण ज्यांनी पण केले नाही, हाय माझ्याकडे भरपूर आहे. ज्यांनी हॅक केले ना, एक सायबर सेना म्हणून त्याचा अकाउंट आहे, ज्यांनी हॅक केलं त्याचं पूर्ण प्रूफ आहेत माझ्याजवळ. मी सोडणार नाही त्याला. जे जे पण आहे ना त्याचं, मी जाणार सायबरमध्ये जाणार मी आणि त्याला त्याची जागा दाखवणार. एक सायबर सेना म्हणून अकाउंट आहे इंस्टाग्रामला, त्या अकाउंटनी माझी I D hack केली आहे. मला मेसेज आला होता सकाळी, तर मला असं वाटलं कोण फेक असेल, काही हे फेक असेल, हे काही रिअल नसेल. काही एक वीस तीस म्हणजे मिनटामध्येच माझी I D hike झाली पूर्णपणे. पण मी सोडणार नाही इंस्टाग्राम, कारण मी खूप मेहनत केली. आज मला एक ओळख भेटली होती इंस्टाग्रामवरून. एक माझे साडेतीन लाख चार चार लाख म्हणजे साडेतीन लाखाच्या आतच माझे फॉलोवर होते. म्हणजे मी खूप खूप मेहनत केली होती, खूप म्हणजे तेव्हा जाऊन माझे एवढे फॉलोवर झाले होते. पण ठीक आहे, मी अजून मेहनत करेल. मी नवीन I D open केली आहे इंस्टाग्रामला, सेम I D आहे.
आणि बघू, आली रिटर्न I D ठीक आहे, पण नाही, मला तर नाही वाटत येईल माझी I D return. पण माझ्या पाठीशी तुमचा सपोर्ट असाच असू द्या, बस हेच बोलायचं आहे. आणि जी माझी आता तुम्ही शीतल इंगळे शोधचा शो शोधलात ना आपण इन्स्टावर, तर नाही मिळणार तुम्हाला. एक नवीन I D open केली, सेम आहे, पण फॉलोवर तुम्हाला एकदम झिरो दिसणार, कारण जस्ट आता मी ओपन केली आहे. तर तुम्ही सगळ्यांनी बघा आणि सपोर्ट करा, एवढंच म्हणणं आहे माझं. जय भीम.